मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल 4शेळ्या 4पिल्ल आणि 2बोकड विक्रीसाठी आहेत सुभेदार गोट फार्ममध्ये. किंमतही सांगितली आहे पुढे. हे पहा, सुरुवातीला हे 2 बोकड पहा. 38-39 हाईटचे हे 2 बोकड आहेत. एकाने 2 दात लावले आहेत आणि एक 2 दात लावत आहे. एकाचं वजन आहे 40 किलोच्या आसपास, एकाचं आहे 60 किलोच्या आसपास. टॉप क्वालिटी बीटल क्वालिटी पाहू शकता आपण. कानाची लांबी, पंच फेस वगैरे. आणि यानंतर या 4 शेळ्या पहा. यातली एक शेळी तिसऱ्या वेताला गाभण आहे आणि 3 शेळ्या दुसऱ्या वेताला गाभण आहेत. 1.5 ते 3 महिने गाभण आहेत 3 शेळ्या. प्युअर बीटल टॉप क्वालिटीमध्ये. उंची आहे 35, 36, 37 इंच. या 4 शेळ्या, सुरुवातीचे 2 बोकड आणि 4 लहान पिल्लं आहेत. लहान पिल्लामध्ये 3 बोकड आणि 1 पाट आहे. ते हे पहा समोर 3 बोकड 1 पाट, 2.5 महिन्याचे पिल्लं आहे ते, 15 किलोच्या आसपास वजन आहे. सुभेदार गोट फार्म, गाव रांजणी, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. मित्रांनो, पूर्ण लॉट खरेदी करणार असाल तर 20,000 रुपये नगाप्रमाणे आपल्याला लॉट भेटून जाईल. थोडंफार कमी जास्त होईल. धन्यवाद.